मानले जातात अशी मान्यता आहे की अक्कलकोट मध्ये प्रकट होण्यापूर्वी श्री स्वामी समर्थ हे इकडे तिकडे फिरत राहिले आणि मंगळवेढा येथे आले होते या ठिकाणी ते चांगलेच लोकप्रिय झाले येथून ते सोलापूर मार्गे अक्कलकोटला आले खंडोबा मंदिरात घेतला आश्रय श्री स्वामी समर्थ महाराज पहिल्यांदा अक्कलकोटला आले तेव्हा ते, ते खंडोबा मंदिरात स्थानपन झाले या ठिकाणच्या मुक्कामात त्यांनी अनेक चमत्कार केले विशेष म्हणजे त्यांनी कोणातही कधीच फरक केला नाही आपल्या मुक्कामात त्यांनी सर्वांना सांगितले की ते यजुर्वेदी ब्राह्मण आहे त्यांचे गोत्र कश्यप आहे आणि राशी चिन्हमीन आहे त्यांनी आपले शिष्य श्री बालप्पा आणि श्री चोलप्पा यांना आशीर्वाद दिला त्यानंतर तेथून स्वामी समर्थांनी संपूर्ण देशाचा दौरा केला या दौऱ्यात ते सर्वत्र वेगवेगळ्या नावांनी ओळखले गेले वयाच्या सहाशेव्या वर्षी महासमाधी घेतली अशी कथा आहे की श्री स्वामी समर्थांनी विविध ठिकाणी चारशे वर्षे तपश्चर्या केली सन चौदाशे मध्ये नरसिंह सरस्वती श्री शैलेयात्रेनिमित्त कर्दळीच्या जंगलात ते गायब झाले अशी एक प्रचलित कथा आहे की या जंगलात स्वामी तीनशे वर्षे समाधी अवस्थेत होते दरम्यान मुंग्यांनी त्याच्या शरीराभोवती एक कुंड तयार केले एके दिवशी लाकूडतोड्याने या ठिकाणी असलेल्या झाडावर जोरात वार केला तेव्हा त्याला रक्त दिसले आणि एक वृद्ध योगी ध्यानात मग्न दिसला त्याच्या त्याच्यासमोर नतमस्तक झाला आणि क्षमा मागू लागला त्यावर स्वामी समर्थ महाराजांनी त्याला ही तुमची चूक नसून पुन्हा जनतेची सेवा करणे हा माझ्यासाठी ईश्वरी आदेश असल्याचं म्हटलं त्यानंतर नवीन स्वरूपात ते अठराशे छप्पन्न ते तीस एप्रिल अठराशे अठ्याहत्तर पर्यंत अक्कलकोट येथे राहिले त्यांनी आयुष्याची शेवटची बावीस वर्षे तिथे घालवली त्यांची शेवटची वर्षे एका वटवृक्षाखाली घालवली जेथे त्यांनी वयाच्या सहाशेव्या वर्षी महासमाधी घेतली असे म्हटले जाते की जेव्हा त्यांनी समाधी घेतली तेव्हा त्यांचा आत्मा दोन भागात विभागला गेला एक भाग वटवृक्षात विलीन झाला जो आता त्यांची समाधी म्हणून पूजला जातो आणि दुसरा भाग साईबाबांमध्ये विलीन झाला हव्या त्या स्वरूपात भक्तांना भेटले श्री स्वामी समर्थ हे ब्रह्माच्या रूपातील श्री दत्त महाराजांचे तिसरे अवतार आहेत श्री स्वामी समर्थांनी आपल्या भक्तांना कायम हव्या त्या स्वरूपात दर्शन दिलं आहे ज्या रूपात ते आपल्या भक्तांना पूर्वी दिसले त्याच रूपात दर्शन देत असत काही भक्तांनी त्यांना श्री विठू माऊली काहींनी श्री भगवान विष्णू तर काहींना भगवती म्हणून पाहिले आणि अनुभवले प्रत्येक अडचणीत संकटात श्री स्वामी समर्थ हे आपल्या भक्तांच्या पाठीशी उभे राहतात असे अनुभव स्वामींच्या भक्तांकडून अनेक वेळा सांगितले गेले आहेत बिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हे स्वामी समर्थांचं वाक्य आजही त्यांच्या भक्तांना प्रत्येक संकटात आधार देतं